दिनांक 1 ऑगस्ट रोजी हुतात्मा बहिर्जी स्मारक विद्यालय वापटी या ठिकाणी मुख्याध्यापकपदी बी.के. सावळे रुजू झाले असून या प्रसंगी शाळा समिती अध्यक्ष तथा बहिर्जी स्मारक विद्यालय शिक्षण संस्थेचे कोषाध्यक्ष उमाकांतराव अनंतराव शिंदे यांनी त्यांचे स्वागत केले. मुख्याध्यापकपदी पदोन्नती दिल्यामुळे हुतात्मा बहिर्जी स्मारक विद्यालय शिक्षण संस्थेचे अध्यक्ष जयप्रकाशजी दांडेगावकर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट मुंजाजीराव जाधव, सचिव पंडितरावजी देशमुख सर, कोषाध्यक्ष उमाकांतरावजी शिंदे, सहसचिव नितीनराव जाधव आणि इतर पदाधिकारी सर्वांचे आभार व्यक्त केले. कार्यक्रमासाठी विद्यालयातील शिक्षक ST Done, SS Kalyankar, SD Pawar, GT Shinde, GR Bahane, SN Gadgile, DR Shinde, प्राथमिक मुख्याध्यापक GD Shinde, IM Khan, Amol Kale आदींची उपस्थिती होती.
1 ऑगस्ट 2024 लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी आणि अण्णाभाऊ साठे यांची जयंती यानिमित्त आपल्या विद्यालयामध्ये वृक्षारोपण व इतर असे कार्यक्रम आयोजित केले होते. व दुसरी एक विशेष बाब म्हणजे आज या दोन्ही महात्म्यांच्या स्मृतिदिनी संस्थेने मला मुख्याध्यापकपदी पदोन्नती देऊन माझ्यावर जो विश्वास दाखवला तो निश्चितपणे मी त्यांचा पूर्ण विश्वासास पात्र राहीन व संस्थेचे अध्यक्ष माननीय जयप्रकाश दांडेगावकर साहेब, उपाध्यक्ष मुंजाजीराव जाधव साहेब, कोषाध्यक्ष तथा शाळा समिती सदस्य उमाकांतरावजी शिंदे साहेब, नितीनजी महागावकर, राम झुंझुडे व संस्थेचे सचिव सन्माननीय पंडितरावजी देशमुख सर या सर्व पदाधिकाऱ्यांची मी मनापासून धन्यवाद देतो, त्यांना आभार मानतो. कारण तर त्यांनी मला एवढ्या जुन्या शाळेचं आणि नावलौकिक मिळालेल्या शाळेची मला मुख्याध्यापकपदी पदोन्नती देऊन माझा जो सन्मान केला, तर परत एकदा मी सर्व सन्मान्य सदस्यांचं व संस्थेचे अध्यक्ष
सर, मला सांगा की
मला सांगायचं म्हणजे सर्वात आपल्या जिल्ह्यामध्ये सर्वात जुनी ही शाळा आणि नावलौकिक मिळवलेली शाळा आहे. या संस्थेने, या शाळेने आपल्या सर्व स्तरावर जे काही कार्यरत आहेत, खासदार असो, आमदार असो, मंत्री असो किंवा इतर कुठेही क्षेत्रामध्ये जे काही नावलौकिक मिळवलेले असो, त्या सर्वांना तयार केलेलं आहे आणि त्यामुळे या संस्थेचा किंवा या शाळेचा नावलौकिक सर्व जिल्हाभर अगोदर झालेला आहे आणि तोच नावलौकिक आम्ही परत पुढे नेण्याचा प्रयत्न करू.
ओके.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.